हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मी मुलांना घेऊन चौपाटीला फिरायला चालले. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिकीट काढून येतो त्या दोघांना ब्रिजवर येऊन थांबायला लावलं. येडे दोघं तिकडे रोडच्या ब्रिजवर थांबले. तीन ट्रेन येऊन गेल्या, त्याला उशीर. पहिल्यांदा आम्ही नाही जात कधी लोक मी नाही पोरं नाही ट्रेनमधनं उतरला आम्ही. अजून यायच्या आधी चौपाटी भेळ खायचं चाललंय आरोहीचं. मस्त वाटते चौपाटीला. आरोही बसली, भेळ खाल्ली, पाणी प्यायला लागली. बघा इतकं इतकी छान हवा, एवढ्या गरमीतून इतकी छान हवा लागते, थंडी वाजते, एवढी हवा मस्त. बघा
पाठी स्टुडिओ आहे कसला तरी.
मुलांना आवडलं नाही, मुलांना समुद्रामध्ये भिजायचं होतं. चौपाटी इथं काय नाही, बसायचं आणि बसायचंच आहे. बघा सगळे इथं तिथून लोक. मुलांना खाली समुद्रामध्ये पाण्यात खेळायचं होतं, उतरायला काही जागाच नाही. त्या तिकडे कोपऱ्यावर कॉर्नर पोरं चिडली, मम्मी आम्हाला नाही आवडलं.
इकडे कॉर्नरला मुलं खेळतात ते.
म्हणलं जाऊ द्या, नेक्स्ट टाइम आपण जुहू चौपाटीला जाऊया पुढच्या वेळेस. तोपर्यंत इथेच. इथं मागच्या वेळेस मी आली होती, त्याच्यामुळं मग म्हणलं चला मुलांना थोडंसं आणा फिरवून. आवडलं नंतर, आधी नाही नाही बोलले, नंतर आवडलं मुलांना. अंधार पडायला लागलाय थोडासा, तर आणखीनच छान वाटायला लागलं. बघा किती छान चौपाटी दिसते, एकदम छान लाईटी लागायला लागल्या सगळ्या, किती मस्त वाटतं.
मस्त अंधार व्हायला लागलाय इकडं पण.